नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आता आपल्याला कळालं असेल की मी कशावर व्हिडिओ बनवणार आहे. तर तत्पूर्वी जर आपण grapes agro consultancy या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि फेसबुकला सुद्धा आपण फॉलो करून घ्या. तर आता आपला विषय झालाय चाललाय तो बोर्डोवर आणि आता आपल्या बागेची शेवटचा टप्पा चालू आहे. काडी पिकवायची असू दे किंवा रोगातनं वाचवायचं असू दे, तर याच्यासाठी बागायतदार मित्रांनो फक्त छोटंसं एक सांगणं आहे. तर ते काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं आहे जो हा जो बोर्डो मारलाय तर अशा पद्धतीनं आपण बोर्डो मारू नका. तर हे काय होतंय, असं बोर्डो जर मारला तर यानं काय होतंय की पानं ही काय होत्यात, निस्तेज होत्यात. निस्तेज होत्यात म्हणजे काय, फक्त जगत्यात. म्हणजे एखादा माणूस कसा व्हेंटिलेशनवर ठेवलेला असतोय किंवा नुसतं त्याच्या छातीत धडधड होत असतंय, तर असं होतंय. फक्त आपल्याला मानसिक समाधान आहे की आपण काय केलंय, बोर्डो मारलाय. अशा पद्धतीने चुकून पण बोर्डो मारू नका. तर ह्यांच्यामुळे काय होतंय, ह्याचं पर्णरंध्र बंद होतंय आणि कार्यक्षमता काहीही होत नाही. आणि काही दिवसानं जर बघितलं, आता हे ताजा बोर्डो मारलेला आहे आणि हे काय होतंय की असं असं पान दाबलं तर याच्यातनं काय झालंय, कर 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 असा आवाज येतोय. म्हणजे पानं काय करतात, काम करत नाहीत. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला पाहिजे, पानं कार्यक्षम ठेवायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण बोर्डो किंवा चुना मोरचूद मारतोय किंवा कन्नडमध्ये त्याला तुत्ती म्हणतात. जर हे जे मारणार आहे तर ही तुत्तीच्या वेळेला किंवा चुना मोरचूद आपण मारणार आहे त्यावेळेला आपल्या बागायतदार मित्रांनी एक गोष्ट महत्वाची आहे की आपल्या पानावर हा रंग दिसता कामा नये. अशा पद्धतीने आपण बोर्डो मारायचं की आपल्या बागेत बोर्डो मारलाय की नाही ही गोष्ट कळालीच नाही पाहिजे. म्हणजे शंभर लिटरला तुम्ही दोनशे ग्रॅम मारा, अडीचशे ग्रॅम मारा, पण हे मारत असताना फक्त कव्हरेज घ्या आणि कव्हरेज घेऊन औषध मारा. ह्याच्यासारखा रिझल्ट कुठलाही नाही. असं मारून फक्त मानसिक समाधान करून घेऊ नका. अशा पद्धतीने आपली बाग पिकवा, पानं चांगली ठेवा आणि भविष्यासाठी उत्पादन चांगलं घ्या. धन्यवाद.